नमस्कार, मी अश्विनी, तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
भाजपाचे सुशील पायाल यांचे कामचुकार ठेकेदाराविरोधात महापालिकेवर मोर्चा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अप्रभाग क्षेत्रातील प्रभाग क्रमांक 13 मोहने गावठाण येथील निळा झेंडा फुलेनगर या परिसरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत रस्ता तयार करण्याचं काम धापी अँड या कंपनीला 11 डिसेंबर 2023 रोजी देण्यात आलं होतं. हे काम 100 दिवसाच्या मुदतीत पूर्ण करण्याचे स्पष्ट करण्यात आलं होतं. या कामासाठी टेंडर प्रक्रिया पूर्ण करून निविदा काढण्यात आली होती. तरी देखील नियोजित वेळेवर या कंपनीचं काम सुरू केलं नाही, असे देखील पायाल यांचे म्हणणे आहे. यावरून सदर ठेकेदार कामाच्या प्रती किती बेजबाबदार आहे हे स्पष्ट दिसत असल्याचं पायल यांचं म्हणणं आहे. अखेर महापालिका प्रशासनानं या कंपनीवर दंड आकारण्याचं पांघरून घालत काम करण्याची पुन्हा मुभा दिली असल्याचं पुढे आलंय. त्यामुळे कामचुकार ठेकेदाराला काळ्या यादीत समाविष्ट करा आणि कारवाई करा, फेर निविदा काढा अशा मागण्या घेऊन मोर्चा काढण्यात आला होता. महापालिका आयुक्तांसह संबंधित विभागाकडे पायाल यांनी याबाबत अनेक वेळा पत्रव्यवहार केला, मात्र याकडे महापालिकेने दुर्लक्ष केलं असून याचा जाब विचारण्यासाठी भाजपाचे मोहने टिटवाळा मंडळाचे सचिव सुशील पायाल यांनी कार्यकर्त्यांसह प्रभाग क्षेत्र अधिकारी रोकडे यांची भेट घेऊन चर्चेअंती निवेदन दिले. प्रशासन या ठेकेदाराला का पाठीशी घालतंय असा सवाल पायाल यांनी महापालिकेला केला आहे.
आज जे आंदोलन तुम्ही केलं त्याबाबत काय सांगा?
आज जे आंदोलन होतं ते आंदोलन प्रभाग क्रमांक 13 मोहने गावठाण या प्रभागातील निळा झेंडा परिसरात छोटे रस्ते बनवणे या निविदेबाबतचं होतं. कारण की त्या निविदेचे कार्यकाळ संपलेला होता आणि त्या विरोधात मी पत्र दिलं होतं सन्माननीय आयुक्त महोदयांना की सदर निविदा ही पुन्हा करा म्हणून. आणि तसं न करता त्या ठेकेदारांनी कोणालाही न कळवता तिथे काम सुरू केलं, म्हणजे ते काम इलिगल होतं. कारण की जर तुम्हाला एखाद्या निविदेचा कार्यकाळ संपलेला असेल तर तुम्ही तिथे काम करू शकत नाही.
नाही, आता तुम्हाला काय उत्तर दिलं महापालिकेकडनं, काय उत्तर?
मी आंदोलनाच्या ठिकाणावरून अप्रभाग क्षेत्राचे प्रभाग क्षेत्र अधिकारी रोकडे साहेब यांना भेटलो. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी त्या प्रभागाचे कनिष्ठ अभियंता ओमकार भोईर यांना तिथे बोलवलं. त्यांना बोलवल्यानंतर कनिष्ठ अभियंत्याशी ज्यावेळेस चर्चा झाली तर कनिष्ठ अभियंत्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं की नेमकं काय विषय घडलेला आहे. कारण ते कधी म्हणायचे मी फाईल पाहिलेलीच नाही, मला निविदा माहितीच नाही, कधी म्हणायचे नाही मुदत संपलेली आहे ते माहिती नाही. म्हणजे नेमकं कनिष्ठ अभियंता तिथे काय काम करतो का, फक्त MB record करायपुरतंच काम करतो का?
मग ते झाल्यानंतर मी सन्माननीय कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचं असं म्हणणं आहे की नाही, आम्ही त्याच्यावर कारवाई केली आणि आम्ही त्याला पेनल्टी लावली. पण ज्यावेळेस आम्ही ती निविदा फेरनिविदा करण्याबाबतची मागणी केलेली आहे, तर मग तुम्ही त्या ठेकेदाराला वाचवण्यासाठी आणि त्याच्या केलेल्या चुकांवरती पांघरून घालण्यासाठी फक्त पेनल्टीची कारवाई करता का? आणि पेनल्टीची कारवाई करून मग तुम्ही ठेकेदाराला वाचवताय, असा आमचा तुमच्यावर आरोप आहे कार्यकारी अभियंत्यावर. ते झाल्यानंतर ॲडिशनल कमिशनर साहेबांशी भेटलो. ॲडिशनल कमिशनर साहेबांना मी तेच विचारलं की साहेब, असं कसं करू शकता तुम्ही, ज्यावेळेस आम्ही फेरनिविदेची मागणी केलेली आहे? नाही नाही म्हणे, आम्ही पेनल्टी लावू शकतो, ते आमच्या अधिकाराच्या अखत्यारात आहे. ठीक आहे, तुमच्या अधिकाराच्या अखत्यारात आहे, मग याच्या अगोदर तुम्ही का नाही केलं? आम्ही चौथ्या महिने 1 तारखे 1/4/2024ला आम्ही पत्र दिलं होतं, मग त्याच वेळेस का नाही केलं तुम्ही? तुम्ही म्हणजे या आंदोलनाची वाट पाहत होते का? मग ज्यावेळेस जनतेचा किंवा एखाद्या सन्मान्य पदाधिकाऱ्याच्या रागाचा विकोप होतो त्यावेळेस तुम्ही सर्व करणार का? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. मग कायदा आणि सुव्यवस्थेचा ज्यावेळेस प्रश्न निर्माण होतो किंवा झाल्यास मग तुम्ही त्याच्यावर काय कराल, असं पण नव्हतं.
नाही, यापुढे तुम्ही आता काय तुमचं पाऊल काय आहे?
आता त्यांनी मला जे उत्तर दिले ते म्हणतात की आम्ही त्याच्यावर पेनल्टीची कारवाई केलेली आहे. तर बघूया त्यांनी काय नेमकं केलं आहे. मला पत्र अद्याप प्राप्त झालेलं नाही आहे. पत्र प्राप्त झाल्यानंतर पुढील पत्रव्यवहार किंवा आंदोलन काय असेल त्याची दिशा ठरवू.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.